धाराशिवच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ठीक आहे, परत सुरू करूया. काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर मांडायचे होते. आपल्याला कल्पना आहे की भारतीय जनता पार्टीने धाराशिव शहरातल्या प्रत्येक घरामध्ये आवर्जून भेट देण्याचा कार्यक्रम केला होता आणि या डोअर टू डोअर कॅम्पेनच्या माध्यमातून आम्ही नागरिकांबरोबर बसून चर्चा केली होती की त्यांच्या भागातल्या नेमक्या आता अडचणी काय आहेत आणि त्याचबरोबरीने धाराशिवमध्ये आता आपल्याला काय काय करून पाहिजे. त्याच्यामध्ये खूप चांगल्या सूचना आलेल्या आहेत. जाहीरनाम्यामध्ये त्याच्यातल्या ज्या सूचनांचा आम्ही अंमल करायचं ठरवलं आहे ते आम्ही नक्कीच घेणार आहोत. परंतु कॉमन काही गोष्टी आल्या, काही गोष्टी, काही मुद्दे असे आहेत की जे सर्वदूर लोक अपेक्षा व्यक्त करत आहेत. असे पाच मुद्दे आज मी आपल्यासमोर मांडणार आहोत आणि ह्या पाच विषयांच्याबद्दल भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कटिबद्ध आहोत. हे पाचही मुद्दे, पाचही विषय लवकरात लवकर अतिशय योग्य पद्धतीने मार्गी लावण्याच्या बाबतीत आम्ही निर्धार केलेला आहे. पहिला विषय आहे तो म्हणजे आपल्या धाराशिव शहरामध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध करून देण्याचा. आजची परिस्थिती आपल्याला कल्पना आहे आणि आपल्यातले तिशीच्या पेक्षा जास्त वयाचे काय आहेत का? तीस तीसपेक्षा जास्त आहेत? किती आहेत? आहेत का नक्की? सगळेच आहेत? बरं, मग आपल्यापैकी अनेकांना कदाचित आठवत असेल किंवा माहिती असेल की आपल्या शहराला अनेक वर्ष पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत प्रचंड अडचणी होत्या. तेरणावरनं पाणी तर आपण आणलंच होतं, परंतु परिस्थिती बिकट होत गेल्यामुळे आपण रुईभरवरनं आणलं. आपण म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अगदी रायगव्हाणवरनं आणलं. आणि एक परिस्थिती अशी देखील उद्भवली जेव्हा आपण चोराखळी आणि आंबेहोळवरनं शंभर शंभर टँकरने पाणी आपल्या शहरात आणायचो. स्वाभाविकच आहे की तेव्हाची परिस्थिती आता राहिलेली नाही आहे आणि त्याचं मूळ कारण हे की आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी उजनी धरणामध्ये धाराशिव शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षण करून घेतलं आणि मग U I D S S M T योजनेच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारची मदत घेऊन, राज्य सरकारची मदत घेऊन, एम I D सीची मदत घेऊन आपण ती योजना जी आहे ती पूर्ण केली. आज पाणी येते ते तिथनं येते. परंतु त्याच्याच बरोबरीने आपण इतर काही पाणी पुरवठ्याच्या योजनांच्याबद्दल आत्ता नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनाच्याबद्दल जास्त माहिती न देता आज मी इतकंच आपल्याला सांगणार आहे की येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये धाराशिव शहर जिथे शंभर टँकरने वीस वीस तीस तीस किलोमीटरवरनं पाणी आणावं लागत होतं, त्या शहराला दररोज चोवीस तास पाणी देण्याच्या बाबतीतला निर्धार जो आहे तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जो आहे तो रस्त्याच्या बाबतीत, नालीच्या बाबतीत आणि लाईटच्या बाबतीत. या बाबतीत देखील आता आपल्याला कल्पना आहे की साधारण एकशे सतरा कोटी रुपये आणि इतर काही गोष्टी ॲड केल्या तर जवळजवळ दीडशे कोटी रुपयाची कामं चालू आहेत किंवा नजीकच्या काळात चालू होणार आहेत. तर हे समजा दीडशे जर असतील तर पुढच्या पाच वर्षात किमान या कामांसाठी तीनशे कोटी तरी उपलब्ध व्हावे या बाबतीतला देखील आम्ही निश्चय केलेला आहे आणि त्या अनुषंगाने हे अधिकचे तीनशे कोटी रुपये लाईटसाठी, मग त्याच्यामध्ये <clears throat> solar street light हाही विषय असेल, त्याच्यामध्ये रस्ते असतील आणि नाले असतील. तर हा दुसरा निर्धार आपल्या सर्वांच्या समोर मी व्यक्त करतोय, जो जनतेपर्यंत आपण पोचवावा ही विनंती आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो साफसफाईच्या बाबतीमध्ये आणि आपला जो गार्बेज डंप आहे, म्हणजे कचरा जिथे आपण आता टाकतो, काय म्हणतात त्याला, ब कचरा डेपो, डम्पिंग ग्राउंड म्हणा, कचरा डेपो म्हणा, तर आम्ही हा निर्धार केला आहे की साफसफाईच्या बाबतीमध्ये अतिशय अद्ययावत असं इक्विपमेंट, साधनसामुग्री जी आहे ती आणली जाईल, त्याचा वापर केला जाईल आणि कचरा कलेक्ट केल्यानंतर <clears throat> रोजच्या रोज त्याच्यावरती प्रक्रिया होईल, जेणेकरून हे डम्पिंग ग्राउंड किंवा कचऱ्याचे ढीग किंवा डोंगर साचलेत हा सर्व विषय इतिहास जमा होईल. हा आमचा तिसरा निर्धार आहे. चौथा विषय असा आहे ज्याच्याबद्दल मी काही महिन्यांपूर्वी बोललो होतो आणि आपण त्याच्याबद्दल काही प्रमाणात कृती देखील केली आहे. चार चार कोटीचे दोन बगीचे आपण साधारण आपल्या शहरामध्ये मंजूर करून घेतलेत. आता नमो उद्यानच्या माध्यमातून एक कोटीचा अजून एक बगीचा होतोय. आम्ही असा निर्धार करतोय की पुढच्या पाच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपये हे आम्ही केवळ उद्यानांसाठी, केवळ उद्यान आणि वृक्ष लागवड या अनुषंगाने पंचवीस कोटी रुपये येणाऱ्या पाच वर्षामध्ये आणण्याचा आमचा निर्धार राहील. आणि धाराशिव शहर हे मुबलक पाणी आणि मोठ्या प्रमाणात बगीचे असलेलं शहर करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे. पाचवा मुद्दा जो आहे तो आपल्या प्रशासनाच्या बाबतीमध्ये. गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं प्रशासन कशा पद्धतीने चालवलं गेलं. आम्ही आता असं ठरवलं आहे की पूर्णपणे पारदर्शकता आणली जाईल नगरपरिषदेच्या कामकाजामध्ये. भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक एफिशियंट असं ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचं आम्ही ठरवलं आहे. त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करायचा आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जे तंत्रज्ञान वापरतायत आपल्या राज्य सरकारला अजून गतिमान आणि पीपल फ्रेंडली करण्यासाठी, तर ते सर्व तंत्रज्ञान अगदी व्हॉट्सॲपवरती अर्ज करता यावे, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून डॉक्युमेंट्स अपलोड करता यावे, नगर परिषदेमध्ये आम नागरिकाला यायची वेळच पडू नये, शक्यतो यायची वेळच पडू नये, घरी बसल्या बसल्या ऑफिसमध्ये बसल्या बसल्या त्यांनी त्यांची अडचण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मांडावी आणि ती सोडवली जावी, अशा प्रकारचं प्रशासन तिथे उपलब्ध करून देण्याचा देखील आमचा निर्धार आहे. तर हे पाच मुद्दे जे आहेत त्याच्याबद्दल आम्ही कटिबद्ध वचनबद्ध राहणार आहोत आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हा हे पाच विषय पोचवण्याच्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. प्रत्येक विषयाच्या साठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे. आम्ही जे काही आधी काम केलेलं आहे तो इतिहास आहे की उजनीवरनं पाणी आपण आणलं, हा इतिहास आहे की आपण अनेक इथे नवीन गोष्टी करण्यासाठी जे काही लागतं, मग आता रेल्वेचा मुद्दा असेल किंवा कौडगाव आणि आपल्या वडगावच्या एम I D सीचा मुद्दा असेल, आपल्या मेडिकल कॉलेजचा मुद्दा असेल किंवा आपल्या नवीन सिव्हिल हॉस्पिटलचा मुद्दा असेल, आता I T आयला आपण जे पन्नास साठ कोटी रुपये उपलब्ध करून देणार आहोत तो मुद्दा असेल, जे काही आपल्या शहराच्या विकासासाठी सर्वांगीण विकासासाठी लागणार आहे ते सर्व उपलब्ध करून देण्याचं आमचं नियोजन आहे. आणि फक्त नियोजन नाही तर अनेक बाबतीत आम्ही कृती केलेली आहे आणि क्षमतेच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्ही हे पाच मुद्दे आपल्यासमोर मांडतोय. काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे.
दादा, तुम्ही एकशे.
एक्केचाळीस कोटी रुपये धाराशिव विकासासाठी आणले.
कुठले?
एकशे एक्केचाळीस कोटी रुपये धाराशिव विकासासाठी आणले असं आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, तुम्ही डिजिटल लावले, पण तो निधी तुम्हीच रद्द केला असं विरोधकाचं म्हणणं आहे.
हां,
ती क्लिअर मुद्दा केला तर बरं आहे.
विरोधकांच्या विषयी मला नका विचारू.
नाही नाही पण तो विषय मुद्दा जो आहे ना क्लिअर करा की तुम्ही रद्द केला असं लोकांचं मत आहे.
काय
काय परिस्थिती तुम्हीच आणला असं लोकांचं आणि तुमचं सुद्धा मत आहे.
बरं आणला, बरोबर जाऊन दे, आणला कोणी? जो निधी मी आणला तो निधी आपल्या शहराला उपलब्ध होईल आणि कामं सगळे होतील एवढं करून घेण्याची क्षमता माझ्यात आहे आणि त्या क्षमतेचा योग्य वापर मी केला आहे. कामं बिलकुल सुरू होतील. पुढे काही नाही अजून काय ह्या पाच मुद्द्यांवरती काय असेल तर सांगा ना मला.
आठवडी बाजाराची अवस्था दयनीय अवस्था आहे.
पाच मुद्द्यामध्ये आठवडी बाजार नाही आहे, पण आपल्या जाहीरनाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये मात्र आठवडी बाजार, त्याच्यानंतर नेहरू चौकातला काय म्हणायचं त्याला शॉपिंग सेंटर, त्याच्यानंतर शेजारीच असलेलं आपलं जिजामाता उद्यान, याच्यापासून अनेक गोष्टी येणार आहेत.
बरं, डेपो जो आहे कचरा डेपो कधी स्थलांतरित होणार?
दादा, नमो उद्यान जे आहे त्यासाठी जागा कुठं आपल्या शहरामध्ये उपलब्ध असणार आहे?
नाही, जे जी जागा ओपन स्पेस आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यावरती आपण काम करणार आहोत. त्याची पूर्ण यादी जी आहे ती आमच्याकडे उपलब्ध आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला देऊ यादी.
कचरा
जवळजवळ बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे ओपन स्पेस मोठे आहेत उपलब्ध.
दादा, कचरा डेपो कधी स्थलांतरित होणार, कधी हलवला?
कधली मुहूर्त अजून नाही काढलेला, मुहूर्त काढला की नक्की कळवेन, पण लवकरात लवकर करणार. त्याचं तंत्रज्ञान जे वापरायचं आहे ते आपण सुनिश्चित केलं आहे.
त्या ठिकाणी भारत विद्यालय आहे, गोरगरिबाचे विद्यार्थी तिथं असतात भारत विद्यालयामध्ये.
हो हो
श्वसनाचे आजार बारक्या लेकरांना सुद्धा व्हायला लागले, शेतकरी त्रस्त झालेले आहेत.
हो हो
ते डेपो हलवणं खूप गरजेचं आहे. सत्ता आपली आहे, तुम्ही ते हलवू शकता, एवढंच आम्हाला म्हणायचं.
थोडंसं ॲड करतो मी. तुम्ही राहायला तिकडे आहात का?
हो,
बरं, मग आता यांना आपले लोंढे साहेब खडतर प्रवासवाले, तर त्यांना तुम्ही विचारून घ्या की गेल्या वर्षभरामध्ये त्यांच्या जमिनीचा रेट किती वाढला आहे आणि त्याचं वाढण्याचं खरं कारण काय आहे. त्याचं खरं कारण आहे त्या हे आहे की तिथे आता मेडिकल कॉलेज येतं आहे आणि पाचशे खाटाचा दवाखाना येतो आहे. मग आता नवीन मेडिकल कॉलेज आणि पाचशे खाटाच्या दवाखान्याच्या शेजारी कचरा डेपो मी राहू देईन का? खरं तर आपले खडतर प्रवासवाले खुश आहेत, कारण त्यांचे जमिनीचे रेट जवळजवळ पाचपट झालेत आणि आता त्या भागामध्ये कोणी जमीन विकत नाही आहे, कारण मेडिकल कॉलेज आलं आणि कचरा डेपो हलला की रेट अजून वाढणार आहेत.
आणि ती गायरान जमीन आहे सरकारची आहे, ती सरकारच्या जागेवर आम्ही राहतो, त्याचे मालकी हक्काची कबाडी देण्याचं काम तेवढं करा म्हणजे वाचलं.
आता माझं कामच आहे काम करणं, <laughs> त्याच्याबद्दल काहीच अडचण नाही.
महाविकास आघाडी म्हणून शिवसेना आपल्यासोबत आहे असं सांगितलं होतं, परंतु आता त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की महा महायुती आपल्यासोबत आहे असं सांगितलं होतं, त्यात शिवसेना होती, पण ते शिवसेनेने देखील आपल्यावर आरोप केले की ते युती आपल्यामुळेच तुटली. नेमकं काय सांगता येईल?
तुम्ही कसं आहे, जिल्ह्याचे पत्रकार आहात, त्यामुळे जिल्ह्यात काय काय चाललं आहे ह्याच्याकडे तुम्हाला अप टू डेट माहिती पाहिजे. आता मी कुठून आलो? कळंबवरून आलो. कळंबमध्ये आमची भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची, नाही नाही तसं नाही हो, भा आमची असं आमचं लिमिटेड नसतं हो, व्यापक आहे आमचं.
नाही नाही, फक्त धाराशिव शहराविषयी त्यांनी सांगत होते.
घरामध्ये म्हणजे आमचं खूप मोठं घर आहे, त्यामुळे ते काही तशी काही अडचण नाही. वेगवेगळ्या रूम करतो कधी कधी, कधी कधी आम्ही वेगवेगळे त्याच घरामध्ये छोटे वेगवेगळे फ्लॅट करतो, काही अडचण काही नाही.
शिवसेने दादा, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांनी तुमच्यावर आरोप केला की सतरा उमेदवारांचे अर्ज आम्हाला भरायला लावले, पण ऐन टायमाला राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी आम्हाला धोका दिला.
हम्म.
हे धोका जनता त्यांना मतदानातून दाखवेल असा आरोप केला. तुमचं मत, जिल्हा अध्यक्ष, तुमचे जिल्हा प्रमुख जे आहेत,
असं कोणी केलं आरोप? नाही, माझी चर्चा जी येते तिथे एक माजी आमदार, एक शिवसेनेचे नेते आहेत राजनजी साळवी, यांच्याबरोबर माझी चर्चा झाली होती, त्यामुळे इतर कोणावर मी नाही चर्चा केलेली.
जिल्हा प्रमुख जे आहेत शिवसेनेचे, त्यांनी आरोप केला, त्यांनी आरोप केला.
नाही, मी नाही त्यांच्यावर चर्चा केली. तुम्ही आणि ते तुम्ही आणि त्यांनी केली असेल, मी नाही केली त्यांच्यावर, मी नाही त्यांच्यावर चर्चा केली.
नाही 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 आम्ही केलेलं नाही चर्चा, पण इलेक्ट्रॉनिक्स मीडियाला त्यांनी आरोप केला तुमच्यावर असं आम्हाला म्हणायचं.
कसं आहे, सग आता सगळे पत्रकार एक आहेत का?
बरोबर.
तुम्ही आता निळं जॅकेट घालून आलाय, इतर कोणी निळं जॅकेट घातलंय का? ह्यांनी काहीतरी हिरवं घातलंय, काय व्हॉइस ऑफ मीडियाचं घातलंय, हे असं असं असतं ना.
व्हॉइस ऑफ मीडियाचा आहे, व्हॉइस ऑफ मीडियाचा आहे.
करतात
दादा, भुयारी गटारचं काय होणार आहे? तुमच्या सत्ता येते, भुयारी गटारचं काय होणार?
कशाचं?
भुयारी गटार योजना सध्या भुयारी
हां, त्याचं काय?
काय किती दिवसात तुम्ही पूर्ण करताल किंवा काय होणार नेमकं? कारण ते सध्या संथ गतीनं सुरू आहे भुयारी.
भुयारी गटार योजना ही संपवण्याची म्हणजे पूर्ण करण्याची जबाबदारी जी आहे ती आम्ही स्वीकारली आहे. त्याच्या जरा गमती ज्या आहेत, ज्या काही गमती आहेत त्या क्लिअर करून ती ऑफकोर्स आपण पूर्ण करणार. त्याच्यामध्ये कुठे काही तांत्रिक फ्लॉज असतील, आज कसं आहे प्रशासन डिरेक्टली आमचं नाही आहे, नगर परिषद आपली आल्यानंतर पहिलं काम तेच करणार आहे आपण. काय झालं आहे काय नाही झालं आहे इनडायरेक्टली बघणं आणि डिरेक्टली बघणं, जबाबदारी लांबून स्वीकारणं आणि थेट स्वीकारणं म्हणजे थोडा फरक आहे. पण भुयारी गटार योजना आपल्याला पूर्ण करावीच लागेल, त्याला काही पर्याय नाही. तांत्रिक अडचणी, इतर काही अडचणी असतील त्या समजून घेऊन आपण दूर करू.
दादा, धाराशिव नगरपालिकेवर एकशे चाळीस कोटी रुपयांचा बोजा आहे, म्हणजे देणं आहे पालिका एकशे चाळीस कोटी, याच्यावर काय म्हणणं आहे?
मला नाही कल्पना, पालिका आमच्याकडे आल्यानंतर सक्षमपणे त्याचं उत्तर देऊ आम्ही. आता आज मला माहितीच नाही तर काय बोलू.
नगरपालिकेचं.
पहिला मुद्दा काय होता की चोवीस तास पाण्याचा मुद्दा.
आता आठ एम एल डी पाणी येतं, सोळा एम एल डी पाणी
आठ नाही बारा येतं, सोळा यायला हवं पण बारा येतं.
बारा, सोळा हा सोळा यायला पाहिजे होतं पण बारा येतं. पहिल्यांदा आपण आठ एम एल डी पाणी आणलं, परत सोळा एम एल डीची तरतूद केली, सोळा एम एल डीची तरतूद केल्यानंतर बारा एम एल डी पाणी यायलं. बारा एम एल डी पाणी येत असताना सुद्धा आपल्याला आठ दहा दिवसाला पाणी शहरात येतं. मग चोवीस तास पाणी उपलब्ध करण्यासाठी काय योजना आहे आपल्या, म्हणजे काय प्लॅन आहे?
मी काय सांगितलं मी मी काय सांगितलं की मी ते आज आत्ता सांगणार नाही, परंतु मी निर्धार माझं वचन देतोय की मी हे करणार. कसं करणार सांगणार नाही, कारण मग त्याच्यामध्ये असे प्रश्न उपप्रश्न निघणार. काय करायचं माझ्या डोक्यात क्लिअर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या क्लिअर आहे, त्यामुळे बाकी मी आत्ता नाही बोलणार. पण एक गोष्ट नक्की सांगेन की आपल्याला चोवीस तास पाणी, आणि हे मी आज सांगत नाही आहे, मी जवळजवळ सात आठ वर्षापूर्वी म्हटलं होतं की U I D S M S S M T one त्या योजनेतनं एकदा काम झालं की दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण चोवीस तास करू. तेव्हा दुर्दैवाने प्रशासनाशी निगडीत माझं काम नव्हतं, इतर लोकं बघत होते, तेव्हा ते होऊ शकलं नाही. पण धाराशिवला पाणी चोवीस तास उपलब्ध करणं शहराला, आपली ओळख जी आहे, जी निगेटिव्ह ओळख आहे ती बेसिकली ही होती की दुष्काळी भाग, शहरामध्ये प्यायलाही पाणी नाही, कुठे बगीचे नाहीत, ह्या दोन गोष्टी मला डेफिनेटली पुसायच्या आहेत. म्हणून मी प्राधान्याने एक नंबरचा मुद्दा तो सांगितला.
तर शाळेसंदर्भात आपल्या धाराशिव शहरामध्ये नगर परिषद शाळेमध्ये, नगर परिषद जी शाळा आहे धाराशिव शहरात, त्याच्यामध्ये भरपूर सोयी नाही आहेत मुलांना, त्यामुळे मुलांचा टक्का तिथं कमी होतो.
काय काय हां हां
त्यासाठी आपली जर इथं व्यवस्था आली तर त्यासाठी काय?
आज मी सांगितल्याप्रमाणे माझे पाच मुद्देच आहेत. तुम्ही सांगितलेला विषयही महत्त्वाचा आहे आणि त्या सूचनांमध्ये आमच्याकडे आला आहे, त्याच्याबद्दल नक्की आपण ॲक्ट करणार, कारवाई नक्की करणार. तुम्हाला एक उदाहरण देतो. तुळजापूरला अशात आपण एक शाळा दुरुस्त केली आहे, नवीन सॉरी नवीन इमारत बांधली आहे. तुम्ही जर जाऊन बघू शकला तर नक्की तुम्हाला कळेल की पुढे आपण काय करणार आहोत धाराशिवमध्ये. किंवा तिथे एक ॲस्ट्रोटर्फचं एक हे केलं आहे, नवीन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स केलं आहे तुळजापूरला, तुम्ही बघून या. तसंच आपण इथेही प्लॅन केलं आहे. फक्त इथे डायरेक्ट आपला आपले अधिकार कमी असल्यामुळे आपल्याला ते इम्प्लिमेंट करायला जरा अडचण आली.
दादा, कचऱ्या कचरा डेपोचं बायोमायनिंग करण्यासाठी त्यावेळेस साडेचार कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, आता तो साडेपाच कोटी रुपये मंजूर आहे.
हो हो
परत प्रशासनाकडून असं सांगण्यात येतं की राज्य सरकारकडून पैसा उपलब्ध केला जात नसल्यामुळं ते बायोमायनिंग होत नाही. मग हे आता तुमचं प्लॅनिंग काय की कसं कशा पद्धतीनं आपण?
नाही, मी काय सांगितलं, बायोमाय म्हणजे आत्ताचा जो काही कचरा आहे त्याची विल्हेवाट लावणं ही तर प्रायोरिटी आहेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन मी जे सांगतोय ते वेगळं आहे. माझं म्हणणं असं आहे की रोजच्या रोज जो काही कचरा उचलला जाईल तुळजापूर शहर आणि धाराशिव शहराचा, तो दोन्ही एकत्रित केला जाईल, सेग्रिगेट एकत्रित म्हणजे एका ठिकाणी आणला जाईल, सेग्रिगेट केला जाईल आणि त्याच्यावरती दैनंदिन प्रक्रिया केली जाईल, जेणेकरून कचऱ्याचे डोंगर धाराशिवलाही नसणार आणि तुळजापूरलाही नसणार.
दादा, तुम्ही धाराशिव नगरपालिकेच्या पारदर्शक कारभारासंदर्भात बोलला, तर आतापर्यंत धाराशिव नगरपालिकेच्या भ्रष्टाचार कारभारावर आरोप झाले, चौकशी समित्या नेमल्या, चौकशी सुरू आहेत, त्याच्यावर काय म्हणायचं?
त्याबद्दल मी काहीच कशाला बोलायचं काय? आप म्हणजे माझं म्हणणं काय आहे की ही निवडणूक जी आहे ती आपण विकासावरती नेऊया. आम्ही काय केलं आहे आणि आम्ही काय करणार आहोत. आज केंद्रात राज्यात आपली सत्ता आहे. गेल्या चार पाच वर्षामध्ये अनेक कामं आपण ॲक्च्युली केलेली आहेत, मंजूर केली आहेत, फिजिकली चालू आहेत आणि पुढे तर अजून गतिमान इथे आपल्याला विकास बघायला मिळेल हा आमचा शब्द आहे. त्या अनुषंगाने मी बोलतोय. हे निगेटिव्ह गोष्टी वगैरेमध्ये नको वेळ घालवायचा असं माझी आपल्याला विनंती आहे. आभार मानायचे सगळ्यांचे मग. Thank you. आभारी आहे सर्वांचे.